तर वळूया पुढील बातमीकडे. कोल्हापुरातील कारागृहात शिक्षा भोगून आलेल्या एका कैद्यानं खळबळजनक दावा केलाय. तुरुंगात कैद्यांना व्हीआयपी सुविधा मिळत असल्याचा आरोप या कैद्यानं केला. जेलमध्ये तंबाखू, बीडी आणि दारूची या दारू या वस्तूंची सर्रास विक्री होते आणि यासाठी एक विशिष्ट रक्कम मोजावी लागते असं या कैद्याचं म्हणणं आहे. दरम्यान या आरोपीनं नेमके कोणकोणते दावे केलेले आहेत पाहूया.
जेलमध्ये नेमक्या वस्तू कुठल्या मिळतात आणि त्याचा दर काय असतो, याचाच अर्थ आपण एखाद्या हॉटेलमध्ये गेलं तर त्याचा एक रेट कार्ड असतो, तसंच जेलमध्ये एक रेट कार्ड असतो. साधारण काय दर असतात जेलतल्या वस्तूंचे, एक एक सांग.
जेलमध्ये रेट सर्वसाधारण जर चिकन खायचं झाले तर अठ्ठ्याऐंशी रुपये किलो कांदा आणि तंबाखूपुडी खायची इच्छा झाली तर पाचशे रुपयाला एक. अजून खायची वस्तू म्हटलं तर फरसाणा पन्नास रुपयाला अर्धा किलो बाहेर असेल तर आत दीडशे एकशे दहा रुपये असा असतो. चिरमुरं शंभर रुपये अर्धा किलो आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी डबल रेटमध्ये मिळतात. दारू तिथं पंचवीस हजार रुपयाला बाटली असतात.
कुठल्या कंपनीची?
ते काय कुठल्याही कंपनीची असू शकते.
सांगेल ते कंपनीची देतात?
हो हो मिळते तिथे सांगेल त्या कंपनीची.
काय प्रोसेस असते ती दारू आत आणायची?
ते तिथं त्यांची माणसं असतात, ते बाहेर पैसे द्यायला लागतात, ते आत आणून पोच करतात.
कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam TV, Kolhapur.
तर तुरुंगामध्ये अशा पद्धतीनं रेट कार्ड असल्याचा खळबळजनक दावा करण्यात आल्यानंतर राजू शेट्टींनी काय प्रतिक्रिया दिली आहे ऐकूयात.
जेलमध्ये असणारे जे कैदी आहेत त्या कैद्यां कैदी त्यातले अनेक गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत, घोटाळे करून आलेले आहेत आणि त्यांना काही करून व्यसनं करायचे असतात आणि त्यांची व्यसनं पुरवण्याची ही किंमत आहे. मुळामध्येच कैद्यांना दारू प्यायचा अधिकार आहे का? मग त्यांना तिथं उपलब्ध पंचवीस हजार लाखांना दारू उपलब्ध होतेच कशी? तंबाखू उपलब्ध होतेच कशी? जेल रिटर्न असणाऱ्या लोकां लोक जर का भाजपला आवडत असतील तर मग पार्टी विथ डिफरन्स म्हणजे कदाचित हेच असेल. म्हणजे स्वातंत्र्याच्या काळामध्ये अनेक मंत्री अभिमानानं सांगायचे की मी जेलमधनं आलोय कारण मी स्वातंत्र्याच्या लढ्यात होतो. आताचे लोक सुद्धा जेलमध्ये आलेले आहेत, पण ते वेगळ्या कारणासाठी जेलमध्ये आलेले आहेत आणि हेच कदाचित पार्टी विथ डिफरन्स असावं.